राष्ट्रहिताचा मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती जय मोहंती सांगली यांच्या कोर्टात चालू असून यातील आरोपी सिद्धाप्पा लक्ष्मण माळी वयवर्ष साठ राहणार माडग्या तालुका जत जिल्हा सांगली आज भारतीय दंड संहिता कलम तीनशे शहात्तर दोन अ अन्वये दहा वर्ष सक्त मजुरी रुपये पाच हजार दंड पोक्सो कलम सहा अन्वये वीस वर्ष सक्त मजुरी रुपये दहा हजार रुपये दंड भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे बावन्न अन्वये तीन वर्ष सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंड अशी शिक्षा देण्याचा आदेश मेहरबान कोर्टाने केलेला आहे या कामे सरकार पक्षातर्फे सहकारी सहाय्यक सरकारी वकील श्री व्ही के मुरचिट्टे यांनी काम पाहिले आहे याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक एकतीस सात दोन हजार एकवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास आरोपिताने अल्पवयीन पीडितेच्या घरात घुसून लैंगिक अत्याचार केला होता याबाबत तीनशे पंच्याण्णव दोन हजार एकवीस भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर दोन अ बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार पाच टी सहा प्रमाणे झाला आणि सदर गुन्ह्यांचा तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विनोद कांबळे तपास पथकातील पोलीस हवालदार मोहन गवंड यांनी गुन्ह्यांचा तपास करून माननीय न्यायालयात दोषारोप दाखल केले माननीय न्यायालयात सह सहाय्यक सहकारी सरकारी वकील श्री व्ही के मरोचिट्टे यांनी आरोपीचे शिक्षेबद्दल युक्तिवाद केला आणि याकामी पैरवी आलेलं अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल सहाशे एकवीस तुकाराम मंडगर यांचे सहकार्य मिळाले